तू कधी कुठल्या किल्ल्यावर गेली आहेस का?
हो.
कोणत्या?
सिंहगडावर.
वा, मस्त. मी पण खूप किल्ल्यांवर गेली. तुला माहितीये का, चिकू पिकूच्या आपल्या या सुट्टी अंकात एका किल्ल्याची गोष्ट आहे, किल्ले रामशेज. खूपच भारी गोष्ट आहे. ह्याच्यात अडकलेल्या सहाशे मावळ्यांनी काय शूरपणा केला ते आहे. आणि त्याहून भारी किल्ल्याच्या आत काय काय असतं हे पण एका चित्रात दाखवलं. आपण बघूयात का काय काय असतं या किल्ल्यात? खूप पूर्वी शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रातल्या खूप डोंगरांवरती किल्ले बांधले आणि काही जमिनीवर पण बांधले. पण इथे आपण चिकू पिकूच्या सुट्टी विशेषांकामध्ये किल्ल्याचं एक मस्त चित्र दिलंय, ते आज आपण बघणार आहोत. हम्म, किल्ल्याच्या आत किती छान काढलंय ना गिरीश मालप या दादानी हे चित्र सुंदर काढलंय आणि ह्याच्यात जी माहिती दिली आहे ती रोहन बेनोडेकरनी दिलंय.
किल्ल्याच्या आत कसं जायचं?
हां, आता आपण बघूयात. हां, सो जनरली हे सगळे किल्ले उंच डोंगरावर असायचे आणि खालनं डोंगर चढून यायचा आणि अर्धा डोंगर चढला की मधली जी जागा असते त्याला मेट म्हणायचे. मेटावरतीच पहिली चौकी असायची. म्हणजे जर कधी एखाद्या शत्रूनी हल्ला केला तर त्या मेटावरच पहिलं युद्ध व्हायचं किंवा छोटीशी लढाई व्हायची आणि तिथेच शत्रूला हरवून टाकायचं. मग तिथे सुद्धा लढाई जिंकून शत्रू पुढे आला तर मग तो या महादरवाजापाशी येणार. आणि बाकीचे शिवाजी महाराजांच्या काळातले मावळे असतील, गावातले लोक असतील, ते तर सरळ वरती यायचेच. हा रस्ता आणि हा आहे हत्ती जाऊ शकेल एवढा मोठा हा महादरवाजा आहे.
बापरे, केवढा मोठा आहे.
आणि हे काय असेल पुढे?
हम्म, हत्ती तलाव.
बरोबर, हत्ती सुद्धा आंघोळ करू शकतील एवढं मोठं टाकं किंवा तलाव म्हणजे हत्ती तलाव. ह्या किल्ल्याच्या भिंती दिसतात का तुम्हाला या?
हो. हे काय गोल गोल?
सांगते हां. किल्ल्याला संरक्षण मिळावं, कोणीही सहज चढून आत येऊ नये म्हणून जी दगडी भिंत बांधलेली असायची त्याला तटबंदी असं म्हणतात. आणि त्या भिंती अशा गोल गोल बुरुजांनी एकमेकांना जोडलेल्या असायच्या.
या सगळ्या का?
हां, हा एक बुरुज, हा एक बुरुज. ह्या बुरुजांचं आणखी एक काम म्हणजे प्रत्येक बुरुजावर तोफ आणि पहारेकरी असायचे, जे सतत टेहळणी करायचे, बघ बघत राहायचे की खालनं कोणी येत नाहीये ना शत्रू, किंवा लांबनं कोणी आपल्यावरती हल्ला करायला येत नाहीये ना. जर कोणी असं दिसलं तर या तोफांचा उपयोग करून त्यांना परतवून लावता येईल. तोफांसाठी काय लागतं तुम्हाला माहिती आहे का? नाही माहीत ना?
तोफ गोळे असतात. बंदुकीत कशी गोळी असते तसा मोठा लोखंडी गोळा असतो. त्या ते सगळे तोफ गोळे, बंदुकीची बारूद हे सगळं साठवायचं हे दारू कोठार आहे. दारू गोळे ह्याच्यात ठेवलेले. आणि ही सगळी जी जागा आहे त्याला म्हणायचं माची. ह्याच्यावरती गडावरच्या लोकांची राहण्याची जागा, हत्ती तलाव, दारू कोठार, काही बुरुज असं सगळं असायचं. काही काही किल्ल्यांना तर दोन तीन माच्या आहेत.
हा दरवाजा कशाचा आहे? त्यातनं चोर घुसतात का?
हा चोर दरवाजा आहे, पण तो चोरांसाठी नाहीये, तर चोरी छुपे आपल्यालाच गडात जाता यावं यासाठी आहे. तर मुख्य दरवाजा सगळ्यांनाच माहिती असतो, पण कधीतरी समजा युद्ध चाललंय किंवा गुपचूप काहीतरी सामान निरोप द्यायचा असेल तर वेगळीकडनंच कुठून तरी किल्ल्यावर जाता यावं म्हणून हा चोर दरवाजा आहे. तो सहसा कोणाला दिसणार नाही सहज, अशा ठिकाणी असायचा. आता आपण आणखी वर जाऊया हां या किल्ल्यात. इथे बघा काय काय आहे. मंदिर आणि ही दीपमाळ. प्रत्येक गडावरती एखादं तरी मंदिर आहेच.
हे काय आहे?
आणि ती आहे घोड्यांची पागा. हत्ती, घोडे हे सगळेजण डोंग डोंगर चढून येणार ना किल्ल्यावर, मग त्यांना पण राहायला जागा नको का? त्यांना पाणी प्यायला हे तलाव टाकं आणि राहण्याची ही जागा, तबेला, त्याला पागा म्हणतात. मग इथून पुढे सगळ्यात उंच ठिकाणी जो आहे तो आहे बाले किल्ला. म्हणजे बघा हां, समजा आलाच शत्रू, तो आधी मेटावर लढणार, मग मावळे त्याला महादरवाजापाशी अडवणार, तिथूनही कोणी आत आलं तर इथे आणखी एक लढाई होणार, तिथून कोणी आत आलं तर इथे लढाई होणार. असं करत करत बाले किल्ल्यापर्यंत तर कोणी पोचणारच नाही. म्हणजे सगळ्यात सुरक्षित जागा गडावरची कुठली असेल तर ती असते बाले किल्ला. इथेच महाराजांचा राजवाडा सुद्धा आहे.
हे काय आहे?
अरे हां, ते राहिलंच. ते आहे टकमक टोक.
म्हणजे?
जर एखाद्याने खूपच मोठी चूक केली, चोरी केली, चुकीचं वागला किंवा शत्रूला आपल्याकडची काहीतरी गुप्त माहिती पोचवली, असा काहीतरी भयंकर गुन्हा केला, तर काय शिक्षा द्यायची? तर ह्या टकमक टोकावरून खाली दरीत फेकून द्यायचं. तिथनं खाली खोल दरी आहे, इथनं पडल्यावरती
तिकडे पाणी असतं का?
तिथे खाली काय असेल माहिती नाही, पण जंगल असेल, उंच कडा असेल, तिथनं पडल्यावर माणूस मरेल तरी किंवा अगदीच जखमी होईल, पण त्याला चांगली शिक्षा मिळेल एवढं मात्र नक्की. त्यामुळे टकमक टोकावरून फेकून देऊ का असं कोणी जर म्हणलं तर नको नको मी चांगला वागेन असं म्हणून सगळेजण चांगले वागायला लागतील. तर हा सगळा किल्ल्याचा भाग आहे. बऱ्याच किल्ल्यांवर ह्याच्यापेक्षा काही काही वेगळ्या गोष्टी पण असतात, पण सगळ्या किल्ल्यांमध्ये साधारणपणे हे असतंच. आता राजगड आहे, किती सुंदर, त्याला तीन माच्या आहेत. पद्मावती माची, सुवेळा माची, संजीवनी माची. पद्मावती माचीवर मंदिर आहे पद्मावती देवीचं. नंतर तुम्ही जर रायगड बघितलात तर तिथे शिवाजी महाराजांचा सुंदर राजवाडा दरबार जिथे होता ती जागा तर आहेच, पण रायगड इतका मोठा होता की तिथे बाजारपेठेची पण जागा आहे. हम्म, किती भारी आहे ना हे सगळं. हे बघून असं वाटतंय का की आपणही आता एखाद्या किल्ल्यावर जावं?
हो, मला अजून किल्ल्यांवर जावंसं वाटतंय.
आता उन्हाळ्याच्या सुट्टीत आपण असेच महाराष्ट्रातले वेगवेगळे किल्ले नक्की बघूयात. मित्रांनो, तुम्ही पण जाणार ना एखादा किल्ला बघायला? आणि तिथलं काय काय आवडलं, कुठे गेलात हे आम्हाला नक्की कळवा. Thank you.